बायंग्या.
रात्रीच्या अंधारात घरघर करीत एक महिंद्रा पिकअप भिकाजीच्या घरासमोर थांबली. भिकाजीचा गोतावळा त्यातून खाली उतरला. घरातल्या पुरुष मंडळींना मदत म्हणून साऱ्या बायकाही बाजाराच्या दिवशी सोबतच जात असत. सारीच मंडळी दमली होती. सर्वांना भुका लागल्या होत्या. घरातल्या बायका पिठलं भात रांधण्यासाठी स्वयंपाकघरात शिरल्या. रखमाला दिवसभरात तिचा धाकला दिन्या दिसला नव्हता. अव दिन्या तुमच्या संगत होता काय? आज दिवसभर दिसला नाही कुठं? अंगणातल्या बाजेवर आराम करत बसलेल्या आपल्या मालकाला रखमाने विचारलं. असल इथं कुठं तरी पोराटोरात जातोय कुठं? तू जरा जेवणाचं बघतीस का? लय कावळे ओरडायला लागलेत. तिच्या बोलण्याकडे दुर्लक्ष करीत भिकाजी म्हणाला. तशी रखमा नाईलाजाने आत शिरली. भिकाजी दिवसभराच्या धावपळीने खूप दमला होता, तरी पोराच्या काळजीनं तो बाजेवरून उठला. थोरल्या रम्याला गाठून त्याने दिन्याची चौकशी केली. त्यानेही सकाळपासून दिन्याला पाहिलं नव्हतं. भिकाजीने रम्याला शेजारी पाजारी चौकशी करण्यास पाठवलं. गाव तसं वीतभरच पसरलं असल्याने शोधाशोध करण्यासाठी रम्याला जास्त वेळ लागला नाही. एव्हाना जेवण तयार झालं होतं म्हणून भिकाजीने साऱ्यांना जेवण घेण्यास सांगितले. दिन्या न सापडल्यामुळे त्याची भूक मरून गेली होती. रखमा, रम्या आणि भिकाजी दिन्याला नक्की कुठे हुडकावा म्हणून प्रश्नार्थक चेहऱ्याने एकमेकांकडे पाहत होते. बाबा, एकदा बंगल्यावर बघून यायचं का? रम्याने विचारलं. बंगल्याच्या नावानं भिकाजीच्या कपाळावर आठ्या आल्या. एवढ्या रात्री तिकडं जाणं चांगलं नव्हतं हे त्याला अनुभवाने ठाऊक होतं, पण आज नाईलाज होता. त्याने रम्याला शेतावर जाऊन हिरा व मोती या त्याच्या शिकारी कुत्र्यांना घेऊन येण्यास धाडलं. कुठं उलटलं असेल कार्ट, सांगून मी जाता येईना त्याला, रखमा वैतागत म्हणाले. दिन्या सापडत नसल्याची खबर आतापर्यंत भिकाजीच्या भाऊबंदांना लागली होती. तशी सारी पटापट जेवणं उरकून बाहेर येऊन भिकाजी भोवती गोळा होऊन बसली. दादा, काळजी करू नको, असल इथंच, तू जेवून घे, मी रम्याला घेऊन दिन्याला शोधून आणतो, भिकाजीचा लहान भाऊ चिमाजी म्हणाला. बंगल्यावर जावं लागेल, ते बी आताच्या टायमाला. भिकाजीच्या वाक्याने बसलेले सारे स्तब्ध झाले. रात्रीचं कुणी बी त्या वाटेला जात नसे. बऱ्याच वर्षापूर्वी बंगल्यात घडलेलं 5 भक्तांचं हत्याकांड साऱ्यांना ऐकून माहीत होतं. अनेक रात्री अपरात्री बंगल्याच्या दिशेने ऐकू येणाऱ्या किंकाळ्या बऱ्याच लोकांनी ऐकल्या होत्या. त्यामुळे या वक्ताला बंगल्यावर जायला कोणी बी धजत नव्हतं. बाकीच्यांनी भिकाजीला बंगल्यात जाण्यापासून रोखून पाहण्याचा प्रयत्न केला, पण भिकाजी ठाम होता. तेवढ्या दूरवर कुत्रे भुंकत असल्याचा आवाज ऐकू येऊ लागला. हिरा आणि मोती आजूबाजूच्या शांततेला भंग करीत भिकाजीच्या घराच्या दिशेने येत होती आणि मागे रम्या चालत होता. स्थळ देसाई इस्पितळ, शेटजींची खोली. सायंकाळ उलटून रात्र सुरू झाली होती. तरीही सूरजने पोहोचल्याचे कळवले नव्हते. त्यामुळे शेटजी थोडे बैचेन होते. त्यांनी शाळीग्रामला सूरजला फोन लावायला सांगितले. रिंग जात होती. 3-4 रिंग नंतर सूरजने कॉल रिसीव्ह केला. माफ करा काका, इथे पोहोचल्यावर बोलण्याच्या नादात फोन करायचे राहून गेले. शाळीग्राम अंकलच्या फोनचे कारण ओळखत सूरज म्हणाला. ताई कशा आहेत? शाळीग्रामने जुजबी प्रश्न केला व शेटजींकडे फोन दिला. नीट पोहोचलास ना? शेटजींनी काळजीच्या स्वरात विचारलं. सूरजनेही हो म्हणून उत्तर दिलं. 2-4 मिनिटे चर्चा करून शेटजींनी फोन ठेवला. काहीतरी गडबड आहे, शेटजींनी दोघांकडे पाहत म्हटलं. का, काय झालं? शाळीग्रामने विचारलं. सूरजच्या मागे कुणीतरी दोघे बारीक आवाजात कुजबुजत होते, कसल्या तरी विधीसंदर्भात. त्यातला एकाचा आवाज दिगंबररावांचा म्हणजे सूरजच्या मामाचा होता, इतकं नक्की. मनात शंकेची पाल चुकचुकल्याने शेटजींनी सूरजला पुन्हा कॉल केला. एका मिनिटाच्या अवकाशात बाबांचा दुसरा फोन. त्यांना काही शंका तर आली नसेल ना? सूरजच्या मनात विचार घोळतच होते. इतक्यात त्याला मामा आणि भिवा मागे कुजबुजत आहेत हे लक्षात आलं. त्यामुळे दुसऱ्या रिकाम्या खोलीत जाऊन त्याने फोन रिसीव्ह केला. बोला बाबा, सूरज स्वतःला शांत ठेवत म्हणाला. सूरज, माझ्यापासून काही लपवत तर नाहीस ना? शेटजींनी सरळ मुद्द्याला हात घातला. त्यांचा सवाल ऐकून सूरज गडबडला. इतक्यात सगुणाताई खोलीत प्रवेशल्या. काहीतरी सुचल्यासारखं करीत सूरजने आईला बोलायचं होतं असं म्हणत फोन ताईंच्या हातात दिला. अचानक सूरज असं काही करेल याचा अंदाज नसल्याने ताईंनी गोंधळून फोन घेतला. सगुणाताई फोनवर आहेत असं कळल्यावर शेटजींच्या मनातील भाव बदलले. 1-2 मिनिटं अशी शांततेत गेली. कशी आहे तब्येत आता? ताईंनी प्रश्न केला. मी ठीक आहे सगुणा. पुन्हा काही क्षण दोघेही स्तब्ध होते. सगुणा, मी केलेले गुन्हे माफीला नक्कीच पात्र नाहीत, पण तुझ्यावर किंवा आपल्या मुलांवर याची सावट येऊ नये याचा मी नेहमीच प्रामाणिक प्रयत्न केला. आपल्या कृष्णकृत्यांची कबुली देत शेटजी बोलत होते. आजवर मी जे काही केलं त्याची सुरुवात माझ्या व्यक्तिगत सुडाने जरी झाली असली तरी मी निर्माण केलेलं वैभव हे केवळ माझ्याकरिता नसून तुमच्या साऱ्यांसाठीच होतं. सगुणाताईंची समजूत घालण्याच्या उद्देशाने शेटजी बोलत होते. आपल्या मुलीच्या झालेल्या हत्येसाठी मी तुम्हाला कशी माफ करू तुम्हीच सांगा.
तुमच्यावर जीवापाड प्रेम केलं. कोणताही विचार न करता तुमच्या एका शब्दावर माझी माहेरची माणसं सोडून धावत आले. तुमच्याकडे कधीच ऐश्वर्य संपन्न जीवनाची मागणी केली नाही. तुम्ही माझ्या नकळत वाममार्गाने आपले साम्राज्य निर्माण करण्यात व्यस्त असताना मी मात्र आपल्या मुलांना वाढवण्यात आणि तुम्ही मिळवलेल्या यशाचे गोडवे गाण्यात गर्क राहिले. इतकी की सख्या भावाने जेव्हा नानांच्या मृत्यूचे खापर तुमच्यावर फोडले तेव्हाही मी तुमचीच बाजू घेत त्याच्याशी वाद घातला. तुम्ही स्वतःच्या बदल्याची आग विझवण्यासाठी आणि हे काळे साम्राज्य उभे करण्यासाठी अघोरी मार्ग पत्करलात. त्याची फळे माझ्या मुलीने भोगली आहेतच, पण सूरजचीही त्यातून सुटका नाही. मी ज्याच्यावर प्रेम केलं होतं तो जयंता साधा सरळ मार्गाने चालणारा असा होता. आपल्या तुंबड्या भरण्यासाठी लोकांच्या मुलींना सैतानासमोर बळी चढवणारा नक्कीच नव्हता. ताईंचे बोचरे शब्द शेठजींच्या जिव्हारी लागत होते. सगुणाताईंच्या बोलण्यात सत्यता होती, त्यामुळे त्यावर तर्क लढवण्यात काहीच अर्थ नसल्याचे शेठजींनी जाणले. काहीही झालं तरी तुमच्यावर साधा ओरखडाही मी पडू देणार नाही. मला यापुढे कधी तुझ्याशी पुन्हा बोलण्याची संधी मिळेल असं वाटत नाही, म्हणून सांगतो, मी कितीही दुष्टपणा क्रूरपणा केला असला तरी तुझ्यावर कायम मनापासून प्रेम केलं. ठेवतो मी, आता काळजी घे, असं म्हणून शेठजींनी फोन कट केला. आपल्या पतीच्या अशा निर्वाणीच्या बोलण्याने आतापर्यंत कठोरपणे बोलणाऱ्या ताईही हळव्या झाल्या. त्यांच्या डोळ्यांच्या कडा पाण्यानं भिजल्या. सूरजचा फोन तसाच टेबलवर ठेवून देत त्या त्यांच्या खोलीत निघून गेल्या. सगुणाताईंच्या बोलण्याने व्यथित झालेल्या शेठजींच्या मनातील सारी विचारचक्रे शिथिल झाली. सूरजने त्यांना उत्तर देणे टाळलं हेही ते विसरून गेले. सिलिंग फॅनकडे पाहत ते झोपण्याचा प्रयत्न करू लागले. स्थळ शिरगाव, शेठजींचा बंगला. रखमाला सांगून भिकाजीने दिन्याची वापरलेली बंडी हिरा आणि मोतीला हुंगवली. मालकाचा इशारा समजून दोघेही दिन्याच्या शोधार्थ तुरुतुरु पळू लागले. सर्वप्रथम ते मागच्या मेंढ्यांच्या शेडापाशी आले. तिथे टाकलेल्या दिन्याच्या खाटेजवळ काही वेळ रेंगाळून मागच्या बाजूने बंगल्याच्या दिशेने चालू लागले. भिकाजीने एका हातात मोठी टॉर्च पकडली आणि रम्याने सुरक्षेसाठी एक कुऱ्हाड धरली. बाकीच्यांना घरीच राहायला सांगून ते दोघे हिरा मोतीच्या मागोमाग झपाझप पावले टाकत निघाले. थोड्या वेळातच ते बंगल्याच्या फाटकापाशी पोहोचले. भिकाजीने चाव्यांचा जुडगा काढत फाटकाला लावलेलं भलं मोठं कुलूप उघडलं. खराखरा आवाज करीत त्याने फाटक खोललं. तसा हिरा आणि मोती बंगल्याच्या लॉनमध्ये शिरले, पण सरळ बंगल्याकडे न जाता दोघेही मागच्या आवाराच्या दिशेने पळू लागले. भिकाजी आणि रम्या हातातला टॉर्च आणि कुऱ्हाड सावरत त्यांच्या मागे पळाले. हिरा मोती हुंगत हुंगत मागच्या आवारातील जीर्णावस्थेत असलेल्या त्या टिनाच्या गोदाम सदृश इमारतीसमोर पोहोचले व जोरजोराने भुंकू लागले.
काहीतरी गूढ असल्याची चाहूल लागल्याने ते एक विशिष्ट अंतरापुढे जाण्यास बिचकत होते. त्यांच्या भुंकण्याने आराम करीत असलेल्या कानिफची झोपमोड झाली. टिनाच्या दाराला पडलेल्या भोकातून बाहेर पाहत त्याने कानोसा घेतला. दोन हिंस्त्र शिकारी कुत्रे जीवाच्या आकांताने भुंकत असल्याचे त्याला दिसले. त्यांच्या मागे दोघे जण हबकून उभे होते. कानिफला सारा प्रकार ध्यानात आला. आपण बळी दिलेल्या पोऱ्याला शोधत ही सारी इथे आली असल्याचे त्याने हेरले. पुढे काय करायचे याची जुळवाजुळव करीत त्याने आपला चिमटा हाती धरला व हल्ल्याने दार उघडून तो इमारती बाहेर आला. त्याला पाहून हिरा व मोती अजून जोरजोराने भुंकू लागले. भिकाजीने टिनाच्या इमारतीतून बाहेर पडलेल्या इसमाच्या तोंडावर टॉर्चचा झोत टाकला. कानिफचे हिरवट डोळे आणि चेहऱ्यावरचे दुष्ट भाव पाहून तो जागीच थिजला. कोण आहे तुम्ही आणि इथं काय करताय? भिकाजीच्या वाणीत कंप होता. मी मांत्रिक कानिफ, या बंगल्याच्या मालकाला संपवायला इथे आलोय, असं बोलून कानिफ कुत्सितपणे हसला. म्या जिता असेपर्यंत तुम्ही माझ्या मालकाचं काही वाकडं करू शकत नाही, भिकाजी शेटजीच्या खाल्ल्या मिठाला जागत म्हणाला. वरून त्याने हिरा आणि मोतीला कानिफवर हल्ला चढवण्यासाठी छू म्हणून इशारा केला. आपल्या मालकाची आज्ञा पाळत दोघांनीही कानिफवर झेप घेतली. तिघांची नजरानजर झाली. कानिफने तोंडात मंत्र पुटपुटत त्या हिरव्या डोळ्यांनी त्यांना वशीकृत केलं. आक्रमणासाठी झेपावलेली दोन्ही जनावरे आता मांत्रिक कानिफचे पाय चाटू लागले. वशीकरण विद्येमुळे क्षणार्धात त्यांचा मालक बदलला होता. बदललेलं दृश्य पाहून भिकाजीने सावध पवित्रा घेत रम्याच्या हातातली कुऱ्हाड खेचून घेतली. तू पळ, इथं उभा राहू नका, तो रम्यावर खेकसला. हिरा आणि मोती आपल्या हिरवट झालेल्या बुबुळांनी भिकाजीकडे रागाने पाहत गुरगुरू लागले. कानिफने खाली वाकत आपल्या दोन नवीन गुलामांच्या पाठीवर थोपडत भिकाजीकडे तीक्ष्ण नजर टाकली. माझा सामना करणे तुझ्यासारख्या सामान्य माणसाच्या शक्तीपलीकडचे आहे, तेव्हा तू चुपचाप तुझ्या सोबत्याला घेऊन इथून चालता हो, कानिफने दरडावले. मी जातो, पर माझ्या पोऱ्याला तुम्ही कुठं पाहिलं काय? कानिफ समोर आपला निभाव लागणार नाही याची जाणीव होऊन भिकाजीने सौम्यपणे विचारलं. इतक्यात रम्याची नजर इमारतीच्या आत गेली. आतला दिवा भडकपणे जळत होता. त्याच्या उजेडात त्याला एक चित्रविचित्र मूर्ती दिसली आणि त्याच्या खाली पालथा पडलेला एक मृतदेह. इतक्या दुरूनही रम्याने दिन्याला ओळखलं. बाबा म्हणून भिकाजीला आवाज देत त्याने आतल्या दिशेला बोट केलं. आतलं भयान दृश्य आणि आपल्या पोराची झालेली दुरावस्था पाहून भिकाजी पेटून उठला. कुऱ्हाड उगारून तो कानिफच्या दिशेने धावला. क्षणाचाही विलंब न करता कानिफने हिरा व मोतीला भिकाजीवर हल्ला करण्यासाठी इशारा केला. वाटच पाहत असल्यासारख्या दोघांनीही भिकाजीवर झेप घेतली.
हिराने कुऱ्हाड धरलेला भिकाजीचा हात तर हवेतल्या हवेत आपल्या जबड्यात धरला. त्याच्या एका झटक्यासरशी भिकाजी जमिनीवर कोसळला. दोघांनीही त्याच्या शरीराचे लचके तोडण्यास सुरुवात केली. रम्या तर जागच्या जागी थिजला होता. कानिफने त्याच्या नजरेला आपली हिरवी नजर मिळवली आणि मग वशीकरण मंत्राचा पुनरुच्चार केला. इतका वेळ घाबरून उभ्या असलेल्या रम्याच्या चेहऱ्यावरही छदमी हास्य पसरले. इकडे हिरा आणि मोती भिकाजीचे एक एक अंग शरीरापासून उपटून काढत होते. असह्य वेदनेने भिकाजी ओरडत होता. त्याचे किंकाळणे सहन न होऊन मोत्याने आपले अनुकुचीदार सुळे त्याच्या नरडीत खुपसले. रक्ताची कारंजी उडाली. छिन्न विछिन्न झालेला भिकाजीचा देह निपचित पडला होता. त्याच्या शरीरातून ओसंडून वाहणारे रक्त जमिनीत मुरत होते. कानिफच्या इशाऱ्याने रम्या त्याच्या घराकडे परत निघाला. हिरा आणि मोतीला राखणदारीसाठी इमारतीबाहेर उभे करून कानिफ आत शिरला. बायंग्याच्या विधीसाठी त्याला घाई करावी लागणार याची त्याला जाणीव झाली होती. रात्री उशिरा रम्या घराकडे परतला. त्याच्या शरीराच्या हालचाली सामान्य नव्हत्या, त्या यंत्रवत असल्यासारख्या भासत होत्या. घरातील सारीच मंडळी डोळे लावून बसली होती. काय रे रम्या, बा कुठं राहिला आणि दिना गावला का? रखमेने विचारलं. दोघं बी बंगल्यात आराम करत आहेत, रम्याने मोघम उत्तर दिले. आणि हिरा आणि मोती ते दिसना कुठं? चिमाजीने विचारलं. ते राखण करत्यात, काय बी काळजी नाही, झोपा आता. रम्याच्या या वाक्याने सर्वांचा जीव भांड्यात पडला. सारे निजण्यासाठी आपापल्या जागी निघून गेले. रम्याले का काहीतरी खाऊन घे, तुझा बाबी उपाशीपोटी गेलाय, रखमेने काळजीपोटी म्हटलं. तोवर रम्या बाजेवर पडून घोरायला लागला होता. त्याला झोपलेला पाहून रखमाई आता झोपण्यासाठी निघून गेली. ती जाताच रम्याने आपले हिरवट डोळे उघडले. त्याच्या चेहऱ्यावर बिकट हास्य पसरले होते. यशपालची खबर घेण्यासाठी सूरजने त्याला कॉल केला. प्यारेलालच्या वेगवान ड्रायव्हिंगमुळे अर्ध्यापेक्षाही अधिक रस्ता पार झाला होता. साधारण 2-2.5 तासात ते शिरगावला पोहोचू शकणार होते. फणसगावला दिगंबर पंतांच्या घरी रात्रीची जेवणं उरकली. भिवा, सूरज आणि दिगंबररावांची शेवटची बैठक होण्याआधी ताईंनी सूरजची भेट घेतली. त्यांनी शेटजींसोबत घडलेला संवाद सूरजला कथन केला. ताईंची अशी टोकाची भूमिका सूरजला पटली नव्हती. आजची कामगिरी यशस्वीपणे पार पडली तर बायंग्या नावाचे संकट त्यांच्या आयुष्यातून कायमचे संपणार होते. त्यामुळे सगुणाताईंची समजूत पुढे काढता येईल या विचाराने तो शांत होता. ज्या दुष्टात्म्याने तुझ्या बहिणीची हत्या केली त्याचा विनाश झालाच पाहिजे, ताईंनी निग्रहाने सूरजला जणू आदेशच दिला. सूरजही बायंग्याला संपवण्यासाठी आतुर झाला होता. त्याने वाकून नमस्कार करीत ताईंचा आशीर्वाद घेतला. सारी आरामासाठी आपापल्या शयनगृहात गेले. बैठकीत आता फक्त भिवा भगत, सूरज आणि दिगंबरराव शिल्लक होते.
शिरगावला त्या वास्तूत गेल्यानंतर करावयाचे सर्व विधी आणि त्यातील सूरजची जबाबदारी याचा तपशील भिवाने दोघांना ऐकवला. आणीबाणीच्या प्रसंगात एकापेक्षा अधिक माणसांना वाचविण्यात अडथळा होऊ शकतो हे जाणून फक्त भिवा आणि सूरजच या विधीसाठी जाणार असे ठरले. दिगंबररावांनी काहीही झालं तरी सूरज सुरक्षित घरी आला पाहिजे असे वचनच भिवाकडून वदवून घेतले. काहीच वेळात प्रयाण करावयाचे असल्याने भिवाने आपली पितळी बिल्ला असलेली भरीव काठी घेऊन एकांतात मंत्रजप करण्यास सुरुवात केली. टिनाच्या गोदाम सदृश इमारतीत कानिप अस्वस्थ होऊन येरझाऱ्या घालू लागला. काहीही झाले तरी आजच्या रात्रीच त्याला बायंग्याला आपले गुलाम करवून घ्यावे लागणार होते. आधी दिन्या आणि मग भिकाजी यांच्या गायब होण्याने त्याच्या घरातील मंडळी उद्याच्या दिवशी त्यांचा माग काढत नक्कीच या ठिकाणी येतील याची त्याला खात्री झाली होती. आजच्या रात्रीपुरता वेळ मिळावा यासाठीच त्याने रम्याला वशीकृत करून खोट्या निरोपासह माघारी धाडले होते. इतक्यात कुणी आले नसल्याने रम्याने आपली कामगिरी बजावल्याचे त्याच्या लक्षात आले. मध्यरात्रीची वाट न पाहता त्याने बंधनमुक्ती विधी सुरू करण्याचे ठरविले. त्यासाठी त्याने पिठाचे रिंगण काढून त्यात अबिराचा काळा पंचकोन काढला. त्यात बायंग्याच्या पेटीतील पांढरा कपडा मांडून त्यावर त्याने बायंग्याचे कपाल व अस्थी ठेवल्या. आपल्या चिमट्याने त्याने जमिनीवर सुरक्षा वर्तुळ रेखाटले आणि लागणारी सामग्री घेऊन तो त्या वर्तुळात फतकल मारून बसला. बायंग्याच्या चितेतील भस्म लाकडी पेटीतील बटव्यातून काढून त्याच्या अस्थिवर जोराने शिंपडत त्याने त्याला आवाहन केले. तसा जवळपास वर्षभर विसावत पडलेल्या बायंग्याची निद्रा भंग पावली. डिवचल्यासारखा तो चिडून जागा झाला. सैतान मूर्तीसमोरील दिवा जोरजोरात फडफडू लागला. त्या वास्तूतील वातावरण तापू लागले. उबदार हवेमुळे कानिफला भयंकर उकडू लागले. नाकाची केस जाळणारा उग्र कुचका दुर्गंध सर्वत्र पसरला. उजेडासाठी लावलेल्या मशाली धप आवाज करीत विझल्या. फक्त सैतान मूर्तीसमोरील दिव्याचा अंधुक प्रकाश उरला होता. असंख्य माशा जोरजोराने घोंगावत जणू कानात शिरू पाहत आहेत असा भयंकर आवाज येऊ लागला. एक काळसर धूर त्या अबिराच्या पंचकोनात प्रकटला. गळद रंगाच्या त्या धुराने भयभीत करणारा मानवी आकार धारण केला, ज्याचे लाल टिमटिमणारे डोळे आग ओकत होते. अर्धवट जळालेलं शरीर निखाऱ्यागत तांबूस पेटलेलं दिसत होतं. तोंडाच्या खोबणीत सापासारखी लांबसर वळवळणारी जिव्हा आवाज करीत होती. अवेळी जागवल्याने क्रोधित झालेल्या बायंग्याने थैमान घालण्यास सुरुवात केली. जोरदार वारे वाहू लागले. त्या वावटळीत वास्तूत जमा झालेला कचरा धूळ हवेत उडून आजूबाजूचे दिसेनासे झाले. हवेचा जोर इतका होता की सैतान मूर्तीसमोर पालथा पडलेला दिन्याचा बिनहाताचा मृतदेह हवेत गरागरा फिरू लागला. रागाने लालबुंद झालेला बायंग्या कानठळा बसवणाऱ्या आवाजात कोलाहल करत होता.
इतका अकांड तांडव होऊनही फक्त दोनच गोष्टी जागच्या हलल्या नव्हत्या, एक सैतान मूर्ती आणि दुसरा कानिफ. आपल्या होऊ घातलेल्या गुलामाचे शक्ती प्रदर्शन पाहून कानिफ खुश झाला होता. एका हाताने चिमटा उगारत कानिफने काही मंत्र पुटपुटण्यास सुरुवात केली. त्याबरोबर पुन्हा विजेगत हिरव्या ठिणग्या त्या चिमट्यातून बाहेर पडू लागल्या. त्याचा रोख कानिफने बायंग्याच्या दिशेने करताच त्या हिरवट ठिणग्यांचा वर्षाव त्याच्या सर्वांगावर होऊ लागला. त्याला जोरदार झटके बसू लागले. काही क्षणातच त्याचा आवेग ओसरला. वेदनेने तो किंचाळू लागला. त्याचे आकारमान कमी कमी होत गेले. फुललेल्या निखाऱ्यावर जणू राखेचा थर साचून त्यातला दाह कमी झाला होता. एव्हाना बायंग्या त्या अबिराच्या पंचकोनात मुटकुळे करून पडला होता. हवेचा जोर ओसरला आणि तरंगणारा दिन्याचा मृतदेह पुन्हा जमिनीवर जोरात आदळला.
काय पाहिजे तुला?
आपल्या फिसफिसणाऱ्या आवाजात त्याने कानिफला विचारलं, माझी गुलामी स्वीकार कर, आणखी शक्तिशाली हो, माझ्यासाठी काम कर. कानिफ आदेश देत म्हटला.
मी आधीच बंधनात आहे. माझ्या मालकाने त्याचे रक्त देऊन मला मुक्त केल्याबिगर मी कोणाची गुलामी करू शकत नाही.
बायंग्याने उत्तर दिलं, त्याची चिंता तू नको करूस, मी स्वतः मांत्रिक आहे. बंधनमुक्ती विधीने मी तुला मुक्त करेन आणि त्यानंतर तुला माझा गुलाम बनवेन. कानिफ खदाखदा हसू लागला. कानिफच्या अपार सामर्थ्यासमोर बायंग्या हतबल होता. तो त्या पंचकोनात निश्चित पडून राहिला. कानिफने वेळ न दवडता बंधनमुक्ती विधीला सुरुवात केली. बाबळीच्या काड्या मोडून त्याने हवन पेटवलं आणि पिशाच बंधनमुक्ती मंत्राचा तो उच्चारण करू लागला. जसा जसा विधी पुढे सरकत होता तसा तसा बायंग्याभोवती अदृश्यपणे असलेल्या काळ्या धाग्याचा विळखा सैल होऊ लागला. आतापर्यंत अस्वस्थपणे पहुळलेल्या बायंग्याच्या पिशाच्याला पुन्हा मोकळे झाल्यासारखे वाटू लागले. इथे शेटजींच्या तळहाताला जोरदार चटके बसू लागले. त्या दाहाने ते खडबडून जागे झाले. त्यांची गडबड ऐकून बाजूला निवांतपणे झोपलेल्या संगारे आणि शाळीग्रामचीही झोपमोड झाली. घाई ते शेटजींपाशी पोहोचले. शेटजींच्या तळहातावर भाजल्यागत लालसर चट्टे उमटत होते. त्यातून वाफा बाहेर पडत होत्या. शाळीग्राम वेळ न दवडता नाईट ड्युटीवरच्या नर्सला बोलवण्यास पळाला. बायंग्याच्या भोवतालचे अदृश्य काळ्या धाग्याचे बंधन पूर्णपणे मोकळे झाले होते, पण बायंग्या अजूनही त्या धाग्याच्या वर्तुळात अडकून होता. विजेसारखे ते वेटोळी जाळ फेकत तरंगत होते. शेवटचा मंत्र उच्चारून कानिफने जपून ठेवलेला शेटजींच्या रक्तानं माखलेला कापसाचा तो बोळा हवनात अर्पण केला. जोराचा भडका उडून अग्निलाटा उसळल्या. त्याबरोबर हवेत तरंगत असलेले ते वेटोळे काळसर धुराच्या रूपाने विरवून गेले. बंधनमुक्ती पूर्ण झाली होती. बायंग्या पुन्हा अडकण्यासाठी मोकळा झाला होता. कानिफ आता बायंग्याला आपले गुलाम बनवून घेण्यासाठी पिशाच बंधन विधीच्या तयारीला लागला.
शेटजींच्या हातातील त्या लाल चट्ट्यातून आता भळाभळा रक्त वाहू लागले होते. शाळीग्राम नर्सला घेऊन परतला होता. दोघेही अवाक होऊन त्या जखमेकडे पाहत होते. नर्सने भरभर शेटजींच्या जखमा साफ करून त्यांच्या हाताला ड्रेसिंग केले. ती निघून जाताच संगारे आणि शाळीग्राम प्रश्नार्थक नजरेने शेटजींकडे पाहू लागले. वेळ कमी उरला आहे. कानिफने बायंगेला माझ्या गुलामीतून मुक्त केलाय. यशपालला बोलावून आणा, शेटजींनी दोघांकडे पाहत म्हटले. जवळपास 2 तास उलटून गेले होते. यशपालचा अजूनही फोन आलेला नव्हता. शक्तिमंत्राचा वापर करण्यासाठी केवळ आजच्या रात्रीचाच समय होता. भिवाने चिंतेने सूरजकडे पाहिले. तसे सूरजने यशपालला कॉल केला. घाटातील वेळखाऊ ट्रॅफिक पार करून यशपालची गाडी शिरगावच्या नजीकच्या रस्त्यावर धावत होती. एकतर रस्ता जवळपास निर्मनुष्य होता, त्यातही एकदम कच्चा असल्याने खूप वेगाने चालण्यास प्यारेलालला कसरत घडत होती. यशपालच्या फोनची रिंग वाजली. अर्थात सूरजचा कॉल होता. अजून किती वेळ? मध्यरात्र होत आली, आपल्याला घाई करायला हवी, सूरज काळजीपोटी बोलत होता. यशपालने प्यारेलालला कितना टाइम लगेगा असं विचारलं. रस्त्याची परिस्थिती पाहत त्याने एक बोट वर केलं. तसं यशपालने अजून 1 तास लागेल असं सांगितलं. तेवढ्यात एक मोठा धोंडा गाडीखाली असलेल्या पेट्रोलच्या टाकीला आदळला. जोराचा झटका बसून गाडी फूटभर हवेत उडाली. गाडीतल्या दोघांची डोकी वरच्या छताला आपटली. त्या झटक्याने यशपालच्या हातातला फोन उडून गाडीबाहेर फेकला गेला. सूरजला नक्की काय झाले काहीच कळलं नाही, पण समोरून यशपालचा आवाज येणे बंद झाले होते. पेट्रोलच्या टाकीतून झरझर पेट्रोल वाहत होते. पेट्रोल संपल्याने गाडी जागीच बंद पडली. यशपाल समोर एक नवीन समस्या उभी राहिली. सूरजला या साऱ्याची कल्पना देण्यासाठी तो आपला फोन शोधू लागला. शेवटी नाईलाजाने त्याने प्यारेलालला त्याचा फोन मागितला, पण त्याच्या फोनवर रेंज येत नव्हती. यशपालचा संपर्क होत नसल्याने सूरजने यशपालची अधिक वाट न पाहता तातडीने शिरगावला निघण्याचे ठरविले. मामाचा निरोप घेऊन सूरज व भिवा भगत त्याच्या ब्लॅक मर्कमध्ये बसले. ज्या शक्तिमंत्राच्या जोरावर भिवा बायंग्याचा खात्मा करण्यासाठी सूरजला घेऊन निघाला होता, नेमका त्याचा मालक बदलणार होता याची दोघांनाही कल्पना नव्हती.
अघोरी.